ठीक आहे, तर इथे बघा आता आपल्याकडे किती स्क्वेअर्स आहेत? थ्री स्क्वेअर आहे. किती स्क्वेअर आहे? थ्री, म्हणजे एक, दोन आणि तीन असे तीन स्क्वेअर आहेत. या तीन स्क्वेअर पैकी आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यातल्या कोणत्या पण तीन स्टिक, बघा हे स्टिकने बनलेलं आहे ना, छोट्या छोट्या स्टिक्स लावल्या आपण, त्याच्यातल्या कोणत्या पण तीन स्टिक उचलायच्या आणि काय करायचं, तीन स्क्वेअरच्या आपल्याकडे फोर स्क्वेअर झाले पाहिजे, म्हणजे चार स्क्वेअर झाले पाहिजे. ठीक आहे, तीन. आता किती सध्या किती स्क्वेअर दिसत आहे? एक, दोन आणि तीन. तर आता किती दिसायला हवेत आपल्याला? चार व्हायला हवेत. याच्यातल्या कोणत्या पण तीन स्टिक हलवायच्या, फक्त तीन स्टिक, आणि काय करायचं त्याचे चार स्क्वेअर करून दाखवायचे. चला तर सर्वात आधी आपण देऊया आरवला चान्स. चल आरव, ट्राय कर. एक, दोन, तीन उचलल्या याने, आता चार स्क्वेअर व्हायला हवेत. झाले का चार स्क्वेअर? हा ओपन आहे ना, हा उघडच राहिला, हा स्क्वेअर पूर्ण नाही झालेला. कोण करत आता? स्नेहा, चल तू ट्राय कर.
सर वरच्या पण सर वरच्या पण उचलायच्या.
हम्म कोणत्या पण घेऊ शकतात, कोणत्या पण तीन उचलू शकतात आणि चार स्क्वेअर बनवून दाखवायचे. थ्री, चला तीन स्टिकीने उचलल्यात, एक परत ठेवली आहे, दुसरी पण ठेवली आहे. नाही, इथे काय झालंय आता दोन स्क्वेअर झालेत आणि एक हा मोठा रेक्टँगल तयार झालाय, बरोबर. आपल्याला स्क्वेअर पाहिजे ते पण चार. ठीक आहे, चला आता देऊया आपण प्रज्वलला चान्स देऊया. चल प्रज्वल ट्राय कर, नंतर मग धीरज आणि तनिष. प्रज्वल चल ट्राय कर. गुड, चल बघूया आता प्रज्वल काय करू शकतोय. तीन स्टिक उचलल्या आहेत. ठीक आहे, तर बघा आता मी सांगतो तुम्हाला काय करायचं. तीन स्टिक उचलायच्यात ना आपल्याला. बघा इथे तुम्हाला काय होत आहे, आधी तुम्ही थोडासा विचार करायचा हवा. काय करायचं, ही एक स्टिक उचलायची आणि बघा हा जो एक इनकम्प्लीट स्क्वेअर होता आपला, म्हणजे हा जो अपूर्ण होता याला आपण पूर्ण केला. आता किती झालेत? तीन झालेत. आणि आपण एकच स्टिक उचललीत, बरोबर. आता या दोन उचलायच्या, एक इथे ठेवायची आणि एक इथे ठेवायची. किती झाल्यात?
चार.
चार.
सर, मला माहिती होतं ते इथून ना.